गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेले आहेत पाच. तर बनवते जेवण, मी नाश्ता बनवते. तर चपाती बनवून झाल्यात आता माझ्या बघा. आणि नाश्त्याला पोहे बनवले. तर म्हणलं चला एक सकाळ सकाळचा व्हिडिओ टाकावा. आणि पिठलं बनवलं. पोह्यामध्ये कोथिंबीर टाकते आता. टाकीत पाणी लावलं होतं, बंद करते आता, टाकी भरली. तर आपल्या चपात्या बनवून झालेल्या आहेत, पोहे बनवून झालेले आहेत आणि पिठलं बनवून झालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आता टाकी भरली पाण्याची, आता प्यायचं पाणी भरायचं, नाश्ता करायचा, थोडाफार चहा करते आणि मग निघते कामावर. चपात्या बनवून झाल्यात माझ्या, इकडं पिठलं बनवून झाले, कोथिंबीर टाकली मस्तपैकी. इकडे पोहे बनवून झालेले आहेत, छान असे पोहे बनवलेत गरम गरम. तर या पोहे खायला. तर चला मी आता चहा बनवते आणि पाणी भरते. आवरले आता सगळं माझं काम. काम म्हणजे पाणी भरून घेतलं, स्वयंपाक झाला आहे, नाश्ता बनवला आहे आणि नाश्ता करायला पोहे बनवले. तर या पोहे खायला. आणि चहा, काळा चहा बनवला आहे. दूध नव्हतं तर म्हटलं चालतंय, काय होत नाही काळा चहाला. पोहे घेतले आता प्लेटीमध्ये, चहा घेतलाय, पाण्याची बॉटल, पाणी पिते आता थोडंसं. मला थोडा वेळ भेटला नाश्ता करायला, चहा प्यायला, तर म्हटलं पिते चहा आता. तर तुमचा झाला का नाश्ता? छान झाले पोहे. तर चला, सकाळचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.